नमस्कार मंडळी, दामिनीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवभाजीची रेसिपी पाहणार आहोत. शेवभाजी ही खानदेशी लोकांची लोकप्रिय अशी भाजी आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मी यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले, एक टोमॅटो घेतला आणि अद्रक लसूण. तवा चांगला तापल्यानंतर त्यावर चिरलेली कांदी आणि टोमॅटो चांगले भाजून घ्या. नंतर अद्रक लसूण आणि आपले भाजलेले टोमॅटो आणि कांदा हे मिक्सरला बारीक करून घ्या. कढईमध्ये तेल चांगले तापू द्या. त्यानंतर त्यामध्ये तेजपत्ता टाका. त्यामध्ये आपली कांदा लसूणची बारीक केलेली पेस्ट ॲड करा आणि त्याला चांगले परतवून घ्या. मसाला मंद आचेवर परतत राहा. यामध्ये आपण हळद, तिखट, जिरेपूड, धणेपूड आणि घरी बनवलेला गरम मसाला मिक्स करायचा आहे. हे सगळे मसाले टाकल्यानंतर आपली पेस्ट चांगली परतून घ्या. हळूवारपणे परतत राहा, जेणेकरून त्याला तेल सुटेल. चवीनुसार मीठ ॲड करा. या ग्रेव्हीमध्ये गरम पाणी मिक्स करा. भाजीला चांगली उकळी येऊ द्या. उकळी आल्यानंतर यामध्ये कोथिंबीर मिक्स करा. रस्सा थंड झाल्यावरच त्यामध्ये शेव ॲड करा. आपली झणझणीत अशी शेवभाजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.